नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील नंबर वन ठरलेले यूट्यूब चॅनल tikkar मराठीवर मी उमेश सर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. चला, आले आले आपले दोन कामं करा, लिंक शेअर करा, लाईक करा फास्ट मध्ये. सगळ्यांना आवाज क्लिअर येतोय? चला लिंक शेअर करा. बघा, महाराष्ट्रामध्ये नंबर वन, कारण अडीच वर्षात पंचेचाळीस मिलियन म्हणजे साडेचार करोड आपली व्ह्युअरशिप आहे. तीन लाखापेक्षा जास्त ऍप डाउनलोड झालेले आहेत आणि चाळीस हजारापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आपल्याकडे बॅचेस जॉईन केलेले आहेत आणि त्याचा रिझल्ट तुमच्या समोरच आहे. फक्त दोन हजार बावीस तेवीस मध्ये तीनशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचं सिलेक्शन सुद्धा झालेलं आहे. चला, लिंक शेअर केली असेल तर लगेच आपण लेक्चरला सुरुवात करणार आहोत. चला सुरू करूया. बघा, आतापर्यंत विचारलेल्या प्रश्नांची सिरीज आपण चालू केलेली आहे आणि त्यामधील लेक्चर नंबर चालू आहे छत्तीस. ज्यांनी आतापर्यंत पस्तीस बघितले नसेल एकदा बघून घ्या, नक्कीच फायदा होऊन जाईल. चला, लाईक करून घेतले, लिंक शेअर केली, सुरुवात करूया. पहिलाच प्रश्न बघा, एक स्टार आठ गुणिले दोन स्टार तीन या तीन अंकी संख्या, या दोन्ही संख्यांचा गुणाकार खालीलपैकी कोणता असू शकतो? ऑप्शन बघा, एकोणचाळीस नव्वद चौऱ्याहत्तर, एकोणचाळीस चौऱ्याहत्तर, एकोणचाळीस नऊशे चौऱ्याहत्तर आणि एकोणचाळीस नऊशे शहात्तर. खाली जे दिलेले ऑप्शन आहेत त्या ऑप्शन पैकी कोणत्या कोणती जर संख्या त्या स्टारच्या मध्ये कोणती संख्या टाकली तर उत्तर या चारीपैकी एक येऊ शकतं. आता कसं काय सोडवायचं आहे? सिंपल बेसिक पद्धतीने एक घेतला, इथं स्टार लिहिलं, आठ लिहिलं, गुणिले दोन स्टार आहे, तीन आहे. जे आपल्याकडे अंक आहेत तिथून सुरुवात करायची. तीन आठ हे चोवीस, शेवटी चार, हातच्याला दोन आले, शेवटी चार सर्वच ठिकाणी आहेत. आता चार सोडल्यानंतर इथं चार नाही म्हणजे हा गुणाकार कन्फर्म येणार नाही. आता ह्या तीन ठिकाणी चार आहेत. आता चार सोडून त्याच्या बाजूचा अंक कोणता आहे? सात. इथं पण आहे, इथं पण आहे, इथं पण आहे. मग सात येण्यासाठी इथं कोणता अंक टाकावा लागेल? आता बघा, तीनाचाच पाढा म्हणायचा आपल्याला, तीना पाचे पंधरा. मग आता या स्टारच्या जागी बघा मी पाच अंक टाकतो. स्टारच्या जागी काय करतो, पाच हा हा अंक टाकतो. आता गुणाकार करा, तीना पाचे पंधरा दोन सतरा, म्हणजे इथं सात आलाय, सर्व ठिकाणी सात आहे. आता इथं घेतला एक हातचा, तीन एके तीन आणि एक चार, शून्य, पाच आठ चाळीस, शून्य. आता हातच्याला इथं आले चार.
पाच वाचा पंचवीस आणि चार एकोणतीस, दोन हातच्याला पाच एक पाच आणि दोन सात, शून्य शून्य. आता इथून परत सुरुवात केली, दोन ने गुणलं बे आठी सोळा, एक हातचा, बे पंच दहा आणि एक अकरा, एक हातचा, बे एक बे एक तीन. सगळ्यांची करा बेरीज. सॉरी, चाराशे चार, साताशे सात, सहा चार दहा नऊ एकोणीस, एक हातचा, सात आणि दोन नऊ, तीनाशे तीन. म्हणजे कोणता गुणाकार येऊ शकतो? तर एकोणचाळीस नऊशे चौऱ्याहत्तर, एकोणचाळीस नऊशे चौऱ्याहत्तर ऑप्शन नंबर सी हा गुणाकार येऊ शकतो. समजलं का सगळ्यांना? आता ह्या स्टारच्या जागी पाचच का घेतले, तर आपण ऑप्शन नुसारच गेले. तीनने कोणत्या संख्येने गुणलं आणि त्याच्यामध्ये जे हातचा होता दोन तो मिळवल्यानंतर सात येतोय, तर स्टारच्या जागी पाचचा अंक घेतला. आता दोन्ही ठिकाणी स्टार होता, दोन्ही ठिकाणी समान अंक घेतला, गुणाकार केला तर गुणाकार एकोणचाळीस हजार नऊशे चौऱ्याहत्तर एवढा येऊ शकतो. कळलंय सगळ्यांना? क्लिअर? आवडला असेल सगळ्यांनी तर पटकन लाईक करून टाकायचं फास्ट मध्ये. पुढचा प्रश्न बघा, एक्स I V हे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हातल्या रोमन संख्या आहेत. ऑप्शन बघा सोळा, बारा, चौदा आणि पंधरा. काय लिहायचं उत्तर? एक्स म्हणजेच काय? दहा आणि I V म्हणजेच काय? चार. म्हणजे ती संख्या कोणती येणार? दहा आणि चार चौदा. कोणती आहे ही संख्या? चौदा. कळले सर्वांना? क्लिअर? पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या संख्या संचात संच प्रमाणात आहेत? पुढीलपैकी कोणत्या संख्यांचा संच हा प्रमाणात आहे? गुणोत्तर प्रमाण या टॉपिक मधला प्रश्न आहे. ऑप्शन बघा तीन सहा नऊ बारा, तीन बारा बारा साठ, तीन चार पाच सहा आणि तीन नऊ नऊ सत्तावीस. आता संख्या प्रमाणात असणे म्हणजेच काय? पहिल्या आणि शेवटच्या संख्येचा जेवढा गुणाकार येतो तेवढ्याच मधल्या दोन संख्यांचा गुणाकार येतो. ऑप्शन नुसार जायचं आपल्याला. बघा बारा त्रिक छत्तीस आणि मधल्या दोन संख्यांचा गुणाकार सहा नऊ चोपन्न, समान येत नाही म्हणजे ह्या संख्या प्रमाणात नाही. पुढे बघा साईत्रिक अठरा म्हणजे एकशे ऐंशी आणि मधल्यांचा गुणाकार एकशे चव्वेचाळीस समान येत नाही, म्हणजे या पण प्रमाणात नाही. पुढे बघा सहा त्रिक अठरा आणि चार पंचवीस हे पण समान येत नाही गुणाकार, म्हणजे ह्या पण प्रमाणात नाही, म्हणजे शेवटचं आहे तेच असणार. बघा सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी आणि नवा नवा एक्क्याऐंशी दोघांचा गुणाकार समान येतोय, म्हणजे ह्या संख्या आहेत, ह्या संख्यांचा संच कसा आहे? प्रमाणात आहे. कसा आहे? प्रमाणात. कळलं? किंवा तुम्ही अशाही पद्धतीने लिहू शकता. बघा तीन छेद नऊ आणि पुढचं नऊ छेद सत्तावीस, यांचा भागाकार आहे तो बघा समान राहतो, स्थिर राहतो. तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, नऊ एके नऊ, नऊ त्रिक सत्तावीस. बघा एक छेद तीन एक छेद तीन सारखा राहतो, बाकी कुठंच राहणार नाही असं. कळलं? किंवा हे सगळ्यात सोपं आहे. पहिल्या आणि शेवटच्या अंकांचा गुणाकार बरोबर मधल्या दोन अंकांचा गुणाकार बरोबर चिन्ह म्हणजेच डावी बाजू उजवी बाजू कशी असते? समान. म्हणजे पहिल्या आणि शेवटच्या संख्येचा जेवढा गुणाकार येतो तेवढाच गुणाकार मधल्या दोन संख्यांचा येतो. क्लिअर? समजलंय सगळ्यांना? चला, आवडलं असेल तर पटकन लाईक करून घ्यायचे. पुढचा प्रश्न बघण्याआधी सातत्य आणि संघर्षाच्या निश्चयातून पोलीस भरतीचे यश प्राप्त होईल त्यासाठीच तुम्हाला निश्चय बॅच tikkar marathi घेऊन आलेली आहे. यंदा निश्चय पक्काच करायचा असेल आपल्या ऑफिस नंबरला कॉल करा, काय ऑफर चालू असेल भेटून जाईल. पुढचा प्रश्न बघा, एका चौरसाचे क्षेत्रफळ पाच पॉईंट एकोणतीस चौरस सेंटीमीटर आहे, तर त्या चौरसाची परिमिती किती? ऑप्शन बघा नऊ पॉईंट चार सेंटीमीटर, नऊ पॉईंट शून्य सेंटीमीटर, दोन पॉईंट तीन सेंटीमीटर आणि नऊ पॉईंट दोन सेंटीमीटर. काय लिहायचं उत्तर? पटापटापट सगळ्यांनी कमेंट करायचं. बघा चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग, मग पाचशे एकोणतीस समजा सध्या पॉईंट नका समजू, पाचशे एकोणतीस याचं वर्गमूळ किती आहे? तेवीस. दोन घर सोडून पॉईंट असेल वर्गमुळामध्ये, त्याचं वर्गमूळ काढताना एक घर सोडून पॉईंट येतो, म्हणजे बाजू काय असणार ह्या चौरसाची? दोन पॉईंट तीन. परिमिती म्हणजे चार गुणिले बाजू, मग तेवीस गुणिले चार, तेवीस चौक ब्याण्णव, एक घर सोडून पॉईंट आहे, एक घर सोडून पॉईंट दिला, म्हणजे त्याच्या त्या चौरसाची परिमिती किती असणार तर नऊ पॉईंट दोन सेंटीमीटर, ऑप्शन नंबर डी. चौरसाचे क्षेत्रफळ बाजूचा वर्ग, मग क्षेत्रफळ दिलंय त्याचं वर्गमूळ म्हणजेच बाजू, वर्गमुळामध्ये जेवढे अंक सोडून पॉइंट आहेत दुप्पट त्याच्या निमपट करायचे. दोन दोनचे गट किती आहेत? दोन दोन दोनचा गट एकच आहे, मग एक घर सोडून पॉइंट. हे जर असं असतं वर्गमुळात शून्य पॉईंट शून्य पाचशे एकोणतीस, तर ह्याचं वर्गमूळ काढताना आपण काय केलं असतं, दोनचे गट किती आहेत दोन, मग दोन अंक सोडून पॉइंट दिला असता, याचं वर्गमूळ किती आलं असतं शून्य पॉईंट तेवीस. कळले? क्लिअर? समजलं असेल सगळ्यांना. दोन घर सोडून पॉईंट होता, एक घर सोडून पॉईंट दिलं, दोन चार घर सोडून पॉईंट असते, दोन घर सोडून पॉईंट दिला असता. क्लिअर? बाजू भेटली. मग आता परिमिती म्हणजे चार गुणिले बाजू. क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, एक रिम बरोबर किती कागद? आता हे तुम्हाला माहिती पाहिजे. एक रिम म्हणजेच चारशे ऐंशी कागद म्हणजे चाळीस डझन. एक रिम म्हणजे चारशे ऐंशी कागद आणि चाळीस डझन, चाळीस डझन म्हणजे चारशे ऐंशी कागद. कळले? निश्चय बॅच tikkar मराठीची बारावी बॅच पाचशे नव्याण्णव अजून ऑफर सुरू आहे वाटतं, एकदा कॉल करून विचारून घ्या, कन्फर्म करून घ्या. ह्या बॅच मध्ये एवढे सर्व वैशिष्ट्य तुम्हाला भेटून जाईल. दररोज चार तास लाईव्ह लेक्चर, हे जे रेकॉर्डेड लेक्चर आहेत हे फक्त तुम्हाला इथं सहा महिन्यापर्यंतच भेटेल पाचशे नव्याण्णव मध्ये. अधिक माहितीसाठी आपल्या ऑफिस नंबरला कॉल करा. ऑफिस नंबर सगळ्यांना माहितीच आहे, पाठ झालाच असेल, eight two double three double zero seven three seven three या नंबरला कॉल करा, संपूर्ण माहिती भेटून जाईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संख्येस नऊने पूर्ण भाग जात नाही? ऑप्शन बघा, तीन हजार तीनशे तीस, तीन हजार दोनशे तेरा, तीन हजार सहाशे त्रेसष्ट, पाच हजार चारशे पंचवीस. आता इथं नऊची कसोटी माहिती पाहिजे. नऊची कसोटी काय? दिलेल्या सर्व अंकांची बेरीज नऊच्या पटीत असेल तरच त्या संख्येला नऊने भाग जातो. नऊ नऊचे गट पाडायचे. कोणत्या संख्येला जाईल? पटापट सगळ्यांनी उत्तर द्यायचे. बघा, तीन तीन सहा तीन नऊ, बेरीज नऊ आहे म्हणजे ह्याला भाग जाईल. तीन दोन पाच सहा, सहा तीन नऊ म्हणजे ह्याला पण भाग जाईल. सहा तीन नऊ, सहा तीन नऊ, नऊ नऊ अठरा म्हणजे ह्याला सुद्धा भाग जाईल, म्हणजे ह्याला कन्फर्म भाग जाणार नाही. पाच आणि चार नऊ, नऊ दोन अकरा, अकरा पाच सोळा, सोळा नऊच्या पटीत नाही आहेत, नऊच्या पाढ्यात नाही आहेत, म्हणजे ह्या संख्येला कन्फर्म नऊने भाग जाणार नाही. क्लिअर नऊची कसोटी. पुढचा प्रश्न, एका दूध संकलन केंद्रामध्ये आठशे पाच लिटर गाईचे दूध, नऊशे पंधरा लिटर म्हशीचे दूध संकलन केले, त्यापैकी पंधराशे पंच्याहत्तर दुधाची विक्री केली, तर म्हशीचे किती लिटर दूध शिल्लक राहिले? ऍक्च्युली म्हशीचं नाही, एक किती लिटर शिल्लक राहील असा प्रश्न पाहिजे होता, कारण त्यातलं म्हशीचं किती दिले पाचशे पंधराशे पंच्याहत्तर मध्ये, गाईचं किती दिले ते माहिती नाही. का पहिलं गाईचं संपल्यानंतर म्हशीचं विकणार?
तसं काही सांगितलं नाहीये, म्हणून तिथं एकूण किती लिटर शिल्लक राहिले. सगळ्यात पहिले एकूण किती लिटर संकलन झालं म्हणजेच काय करावं लागेल, आठशे पाच अधिक नऊशे पंधरा. एकूण दूध किती आलं, पाच आणि पाच दहा, एक आणि एक दोन, आठ आणि आठ सोळा आणि एक सतरा, सतराशे वीस लिटर दूध एकूण संकलन झालेलं आहे. गाई आणि म्हशीचं दूध एकत्र सतराशे वीस लिटर आहे. या सतराशे वीस लिटर मधून पंधराशे पंच्याहत्तर इतकं दूध विकलेलं आहे. आता शिल्लक दूध किती राहिले, दहातून पाच गेले पाच, एक हातचा, बारातून आठ गेले चार, एक हातचा, सातातून सहा गेला एक, एकातून एक शून्य, म्हणजे एकशे पंचेचाळीस लिटर दूध एवढंच शिल्लक आहे. आता ते गाईचं आहे का म्हशीचं आहे ते माहिती नाही, पण एकशे पंचेचाळीस लिटर दूध शिल्लक आहे. कळले सर्वांना? क्लिअर? शून्य पॉईंट शून्य चार कंसाचा वजा एक पॉईंट पाच घात. भरपूर जणांचा इथं गोंधळ झालेला आहे, भरपूर जणांना हे गणित समजलं नाही. मग भरपूर जण काय करतात, एक पॉईंट पाच. आता एक पॉईंट पाचचाच अर्थ काय बघा, एक पॉईंट पाचचा अर्थ काय तर तीन छेद दोन. आता हे तीन छेद दोन डायरेक्ट कुठून आणले, डायरेक्ट नाही आणले. पंधरा आहे, याचा पॉईंट काढला, खाली शून्य दिला. आता ह्याचा पॉईंट गेला, किती राहिले, पंधरा छेद दहा. आता जर तुम्ही पाचने भाग दिला, पाच दोने दहा, पाच त्रिक पंधरा, किती आलं, तीन छेद दोन आलं. म्हणजेच एक पॉईंट पाच याचा अर्थ काय, तीन छेद दोन. आता बघा लक्ष द्या, शून्य पॉईंट शून्य चार ह्याचा वजा तीन छेद दोन घात आहे. काय, शून्य पॉईंट शून्य चार चा वजा तीनशे दोन घातांक आहे. आपल्याला ह्याचं उत्तर काढायचं. सगळ्यात पहिलं आपल्याला वजा चिन्ह घालवायचं. मग वजा चिन्ह कधी जातं, आता घातांकाचा नियम तुम्हाला माहिती पाहिजे. एनचा जर वजा घात असेल, वजा समजा एक घात किती घात असेल, तर ह्याचा घातांक आपल्याला वजा चिन्ह घातांकाचं घालवायचं असेल तर आपण एक छेद यांचा एक घात असं लिहितो. इथं एक लिहा किंवा ए लिहा, म्हणजे कन्फ्युज होणार नाही. कळलं, समजलं सगळ्यांना? म्हणजेच आपल्याला काय करायचं, हे तीनशे दोन आहे त्याला अंशस्थानी एक लिहायचं. म्हणजेच काय तयार होणार, शून्य पॉईंट शून्य चार कंसाचा एक छेद तीन छेद दोन घात. आता मायनस चिन्ह गेलं. आता हा जो छेदस्थानचा भाग आहे तो आपण आधी सोडवायचा, एकला नंतर बघूयात. म्हणजेच काय करायचंय तुम्हाला, एकतर शून्य पॉईंट शून्य चार चा घन करून वर्गमूळ काढा किंवा वर्गमूळ काढून घन करा. आता हे असं कसं बघा, तीन हा पूर्ण आहे, ज्या पूर्ण संख्या असेल त्याच्या छेदस्थानी एक असतो, म्हणजे तीन पूर्ण आहे, म्हणजे त्याचा घन करायचा कन्फर्म. आता दोन छेदस्थानी आहे म्हणजे एक छेद दोन, अंशस्थानी काय असतं एक, छेदस्थानी जसा एक अंशस्थानी पण तसा एक, म्हणजेच तीन हा पूर्ण आहे म्हणजे याचा घन करायचा आहे, आणि दोन म्हणजे एक छेद दोन, एक छेद दोन म्हणजेच वर्गमूळ. मग एकतर वर्गमूळ काढून घन करा किंवा घन काढून वर्गमूळ करा, काही करा. बघा सगळ्यात पहिला आपण चला शून्य पॉईंट शून्य चार ह्याचा काय करू, घन करू आणि मग एक छेद दोन घात याचा एक छेद दोन घात म्हणजेच शून्य पॉईंट शून्य चार ह्याचा सगळ्यात पहिला घन करू आणि मग त्याचं वर्गमूळ काढू. मग चारचा घन किती, चौसष्ट, चारचा घन चौसष्ट. आता घन करताना जर पॉइंटच्या राईट साईडला एक घर असेल तर आपण तीन घर सोडून पॉईंट देतो, जर दोन असतील तर आपण सहा घर सोडून पॉईंट देणार, म्हणजेच तीन चार पाच सहा, सहा घर सोडून पॉईंट म्हणजेच काय येणार शून्य पॉईंट शून्य शून्य चौसष्ट. ह्याचं वर्गमूळ काढायचं. आता ह्याचं काय काढायचं, वर्गमूळ. हे आपण काय काढलेलं आहे, घन करून त्याचं वर्गमूळ काढतो. मग आता चौसष्टचं वर्गमूळ आठ. किती घरं सोडून पॉईंट आहे, तीनचे गट किती आहेत, दोन गट आहेत, मग दोन घरं सोडून पॉईंट म्हणजेच किती आलं, एक घातांकाचा विचार केला तर आपलं उत्तर किती आलं, शून्य पॉईंट शून्य आठ. कळलं किती आलं, तीन तीनचे वर्गमूळ काढतोय आपण, तीन तीनचे गट किती आहेत, वर्गमूळ काढताना दोन दोनचे गट बघायचे, दोन दोनचे गट किती आहेत, एक दोन तीन, मग तीन अंक सोडून पॉइंट येणार, किती उत्तर शून्य पॉईंट शून्य शून्य आठ. पण अंशस्थानी एक आहे, अंशस्थानी एक आहे म्हणजेच एक छेद शून्य पॉईंट शून्य शून्य आठ. आता ह्याचं उत्तर आपल्याला काढायचं. पॉइंट काढले, वरती काय करणार, तीन शून्य दिले, छेदस्थानचा पॉइंट गेला. आता आठ ने भाग द्यायचा, आठ एके आठ, दोन उरले, आठ दोने सोळा, चार उरले, अठरा पंचेचाळीस. म्हणजेच त्याचं उत्तर किती येणार? एकशे पंचवीस. किती उत्तर येणार? एकशे पंचवीस. म्हणजेच ऑप्शन नंबर काय येणार इथं? बी येणार आहे. शून्य पॉईंट शून्य आठ नाही. जर इथं असं दिलं असतं शून्य पॉईंट, पण अंशस्थानी एक आहे ना, जर वजा चिन्ह नसतं तर उत्तर आलं असतं शून्य पॉईंट शून्य शून्य आठ. आपण डायरेक्ट काढलं असतं त्याचं घन करून वर्गमूळ किंवा वर्गमूळ करून घन, पण वजा चिन्ह असल्यामुळं आपल्याला काय घ्यायचंय? एक छेद तीन छेद दोन. कळलं? शून्य पॉईंट शून्य चारचा. मग ह्याचं उत्तर आपण काढलं, किती आलं? शून्य पॉईंट शून्य शून्य आठ. याचं सगळ्याचं उत्तर शून्य पॉईंट शून्य शून्य आठ, अंशस्थानी एक आहे. मग आता एकला शून्य पॉईंट शून्य शून्य आठ ने भाग दिल्यानंतर उत्तर किती आलं? एकशे पंचवीस. कळले आता सर्वांना? क्लिअर? नसल समजलं परत एकदा सोप्या भाषेत सांगतो. हा वजा एक शून्य पॉईंट शून्य चार चारचा वजा एक पॉईंट पाच आहे. सगळ्यात पहिलं वजा चिन्ह काढायचं, एक पॉईंट पाच म्हणजेच तीन छेद दोन. तीन छेद दोन कुठून आलं ते पण तुम्हाला सांगितलं. आता ह्याचा वजा चिन्ह घालवण्यासाठी, ह्याचं वजा चिन्ह घालवण्यासाठी आपण घातांकाचा नियम वापरला. एक छेद एनचा जर वजा ए घात असेल, ह्याचं घातांकाचं वजा चिन्ह घालवायचं असेल तर आपल्याला अंशस्थानी एक घ्यायचा, एक छेद एनचा ए घात. मग आपण रूपांतर केलं तीन छेद दोन म्हणजेच तुम्ही एकतर त्याचा घन करून वर्गमूळ काढा किंवा शून्य पॉईंट शून्य चारचं वर्गमूळ काढून घन केलं तरी सुद्धा किती येणार? शून्य पॉईंट शून्य शून्य आठ. पण अंशस्थानी आहे एक, म्हणजेच एकला शून्य पॉईंट शून्य शून्य आठ नी भाग द्यायचं. भाग दिल्यानंतर तुमचं उत्तर येईल ते असणार फायनल उत्तर. कळलं? म्हणजेच उत्तर किती येणार? एकशे पंचवीस. क्लिअर? आता सगळ्यांना समजलं असेलच, ज्याला पाहिजे असेल स्क्रीनशॉट काढू शकता. समजलं आता सगळ्यांना? क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, एका वस्तूची विक्री किंमत खरेदी किमतीच्या आठ छेद पाच पट आहे तर शेकडा नफा किती? ऑप्शन बघा, वीस टक्के, पंचवीस टक्के, पन्नास टक्के, साठ टक्के. काय सांगितलं बघा, विक्री किंमत खरेदीच्या जे पहिलं दिले ज्याच्याशी ज्याच्याशी तुलना केली तो असणार छेदस्थानी आणि ज्याची तुलना केली तो अंशस्थानी. आता कोणाची तुलना केली? विक्री किमतीची. म्हणजे विक्री किंमत, समजा इथं विक्री किंमत किती असणार, जी अंशस्थानी आहे ती. कोणाशी तुलना केली? खरेदी किमतीच्या, म्हणून खरेदी किंमत छेदस्थानी. खरेदी किंमत किती आहे? पाच. पाच रुपयाची वस्तू आठ रुपयाला विकली म्हणजेच इथं तीन रुपये काय झालेला आहे? नफा झालेला आहे. मग खरेदी किंमत ती बरोबर शंभर टक्के, जो नफा आहे तो बरोबर किती टक्के? तिरकस गुणाकार शंभर गुणिले तीन भागिले पाच, पाच दुने दहा, शून्य, वीस त्रिक साठ. म्हणजे जो पण नफा झालेला आहे तो किती टक्के झालेला आहे? साठ टक्के झालेला आहे. Option number D. कळले सर्वांना? क्लिअर? ज्यांनी आतापर्यंत tikkar marathi ॲप डाउनलोड केलं नसेल त्यांनी करून घ्या, कारण आपले युट्यूबचे जेवढेही लेक्चर होतात त्या सर्वांची पीडीएफ तुम्हाला फ्रीमध्ये फ्री कोर्स या ऑप्शनमध्ये भेटून जाईल. आणि ज्यांनी आतापर्यंत टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसेल करून घ्या. ज्यालाही नोटिफिकेशन येत नसेल आपल्या टेलिग्राम चॅनलला लगेच तुम्हाला आपल्या लेक्चरची नोटिफिकेशन भेटून जाईल. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचंय. पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत आपली लिंक शेअर झालीच पाहिजे. आणि जाता आता ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करून जायचं आणि त्या घंटीला ऑल करून ठेवायचं, म्हणजे प्रत्येक लेक्चरचे आपले नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. ठीक आहे, चला मग आज आपण इथेच थांबूया. भेटूया दररोज दुपारी एक वाजता, न चुकता न विसरता. तोपर्यंत सगळ्यांनी एकच काम करायचं, रिव्हिजन करा, रिव्हिजन करा, रिव्हिजन करा.